कशाला ये ना म्हणते. अरे मग काय राहुल आला ना?
हे म्हणजे आदिवासी.
अगरबत्ती लावून घ्यायला पाहिजे का?
नाव दीपराज दीपक निकम.
हां, बोल.
मला हे घर दिलं म्हणून मी त्यांचे आभारी आहे.
आता सध्या तुला कोण सांभाळतोय सोबत, कसं काय?
मला सध्या मला आजी, मामा, काका असे त्यांच्यासोबत मी राहतो त्यांच्यासोबत सध्या.
शा शाळेत कितवीला आहेस?
शाळेत मी सातवीला आहे.
कुठल्या शाळेत?
शासकीय माध्यमिक आश्रमशाळा वेरल मंडणगड इथे शिकत आहे.
आता हो, साईडला असं हे करून मोठा.
दगड दगड घ्या दुसरा. दगड घ्या.
हा.
सरपंच का बापू?
हम्म, बाथरूम इकडे आहे.
एकच बनवायचे, दोन साईडला.
एकत्र.
चला या सर सरपंच.
विष्णू निकम, ग्रामपंचायत सदस्या विजया निकम, तेजस्विनी निकम आणि श्री पाटील साहेब, सांख्यिकीचे विस्तार अधिकारी खांडके साहेब, आपले प्रशासन सहाय्यक अधिकारी इचू साहेब, तसेच आमच्या आमरे मॅडम आणि उपस्थित
जांभा.
मी गटविकास अधिकारी यशवंत भांड. या कुळवंडी गावात कातकरी अ, वस्तीमध्ये दोन हजार वीस साली हे एकवीस एकवीस बावीस साली दीप दीपराज याच्या वडिलाचा आणि अ, आईचा कोरोनाच्या महामारीने मृत्यू झाला आणि तो आनंद आनंद झाला. त्याला एक लहान भाऊ आहे, तो छोटासा, तो सध्या गुहागर येथे शिक्षण अ, दापोली ना मंडणगडला शिक्षण घेतोय.
मंडळ.
परंतु मोठा झाल्यानंतर त्याला आसरा आता संधी होती, त्यामुळे त्याला आसरा द्यावा, इथल्या लोकांनी त्याला जागाही दिली आणि आपण शबरी आवास योजनेअंतर्गत अ, त्याला एक घरकुल मंजूर करून दिलं, कारण त्याला आसरा निर्माण व्हावा. आणि ते घरकुल त्याने त्याच्या काकांनी मदत करून आणि शासनाचे एक लाख वीस हजार आणि मज मजुरीचे अठरा हजार असं एक लाख अडतीस हजाराचं अनुदान देऊन त्याला घर बांधायला सांगितलं आणि त्याच्या चुलत्याने त्याला फार मदत केलेली आहे बांधकामासाठी आणि ते आज पूर्ण झालेलं आहे. परंतु त्याचं उद्घाटन हे एक निमित्त आहे. परंतु खेड तालुक्यातील अशा दीपराजसारखे अनाथ मुलं, आदिवासीचे असू दे, ओबीसी असू दे, अं, भटक्या विमुक्त जातीचे असू दे किंवा सामान्य असू, असं असेल तर त्यांना जागृत व्हावं आणि आमच्याकडे त्यांनी संपर्क करावा. अशा अनाथ मुलाला आपण प्रायोगिक प्रथम प्राधान्यानं घरकुल देऊन त्याला आसरा देण्याचं काम अं, करण्यात येईल. धन्यवाद.
माझं नाव दिलीप रघुनाथ निकम, कुळवंडी सरपंच. ज्यावेळेला दोन हजार एकवीसला आम्ही सरपंच पदावर मी बसलो, त्यावेळेला जास्त केंद्रित मी आदिवासी लोक, भटकी समाजाकडे मी जास्त लक्ष केंद्रित केलं आणि जेणेकरून त्या आदिवासी लोकांना शासनाच्या जे उपक्रम किंवा योजना असतील त्या जास्तीत जास्त कशा मिळतील याच्याकडं मी सातत्याने मग पूर्वीचे जे आपले गटविकास अधिकारी बी डी ओ साहेब होते त्यांच्याकडे सुद्धा मी संपर्क केला आणि भानसाहेब आल्याच्या नंतरसुद्धा मी त्यांना बोललो, भाऊंना पण सांगितलं की बाबा जास्तीत जास्त आपल्याला शबरी आवास योजनेतून जास्तीत जास्त कशी घरे मिळतील याच्याकडे आपण केंद्रित करूया. आणि नंतर मग दीपेश दीप दिली दीपक निकम याचं वडील ध्यान झाल्याच्या नंतर आई वडील आम्हाला असं वाटलं की ती पोरं आता निराधार झालेत, त्यांना आधार नाही कोणाचा, त्यामुळं त्यांचे चुलते आणि आजी यांच्याकडे संपर्क करून त्यांना कसं घरा घर मिळेल याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यानंतर साहेब पण होते, आम्ही त्यांना सांगितलं की कुठल्या परिस्थितीत दीपराजला घरकुल मिळावं असं आम्ही विनंती करतो आणि खरोखर आमच्या शब्दाला मान देऊन त्याला घरकुल मिळवून दिल्याबद्दल मी कुळवंडी ग्रामपंचायत सरपंच यांच्या वतीने मी सर्वांचे अभिनंदन आभार देखील मानतो की जेणेकरून भले आमच्या कुळवंडीतच नसेल पण इतर गावात तालुक्यात अशा लोकांना खरोखर त्यांना शासनाकडून जी योजना असेल ते त्यांना मिळावी असे मी माझे मन व्यक्त करतो आणि इथंच थांबतो.
इथं अजून ह्या वर्षी पाच घरकुलं पण.
आणि ह्याच्या ह्याच्या मागे दोन हजार एकवीसपासनं आम्ही शबरी आवास योजनेतून आदिवासींसाठी आठ घरं दिली आणि आतासुद्धा ही खालची तीन घरं चालू आहेत आणि दीपराजचा असे आम्ही जवळजवळ बारा घरं मिळालेत. ह्याच्या पुढेसुद्धा अजून जी काय पडीत घरं आहेत, पडतायत, ते सदानंद निकम बारकू आहे आणि एक परत एक नितीन आहे, नितीश, अशी चार घरं अजून तशीच पडीत आहेत. ही तुमच्यासमोर दिसत आहेत, खाली आहेत, तीसुद्धा तुम्ही द्यावी अशी विनंती कर.